लोक धर्मांतर करत आहे असं नाही. ते सुखदुःखासाठी गेले असतील, काही असतील, परंतु त्यांनी धर्मांतर केलेलं नाही. सबळ पुरावा नसताना आपण रॅली काढता योग्य वाटत नाही.
मी शिलानंद बिना कांटेला, ॲडव्होकेट शिलानंद बिना कांटेला, राहणार वरखंडा. आणि साहेब सांगा.
अजित लाडक्या कोम, राहणार कुर्जे कोमपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर.
असो, हां, बोल.
आज आमचे साहेब बोलतीलच. तुम्ही साहेब अतिशय अशोकदादा फार मस्त संभाषण केल्याबद्दल, तसेच थोडेसे आम्हाला तुमच्याकडून फार गोष्टी शिकायच्या होत्या, परंतु शिलानंद काटेला ॲडव्होकेट साहेब जरा बोलतील.
हां. अशोक शिंगडा दादा, मोठा भाई, उलगुलान ब्रिगेड महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष, आझाद समाज पार्टी. दादा, तुमची आदिवासी समाजाविषयी तळमळ आम्हाला फार समजली. तुम्ही आदिवासी समाजाला वेळ द्या, आदिवासी समाजाची काहीतरी बेस करू असा तुमच्या मनात फार बेस आहे. पण तुम्ही त्या दिवशी जामशेतला जाऊन आलं, जामशेतला तुम्ही एक रॅली काढली, तर तुमचा बरा वाटला, बेस वाटला, पण त्याच्यापेक्षा जास्ती तर तुमचा जरा आम्हाला पटला नाही. तर आम्हाला तुमची भेटायची फार इच्छा आहे. तर तुम्ही काय करा ना, एखाद दिवस भेटा, एखादी स्टेज आपली बनवू, आम्ही खर्चा करून पाहिजे ना, लाईव्ह शो करू, लाईव्ह शो करू. आता समाज नांगल, आदिवासी समाज नांगल ना, असं तर युनो पण नांगल. तुम्ही आदिवासी समाजात काय चालवलं आहे? तुम्ही मोठं भाऊच आहात, तुमचा आमचा रक्त एकूच, तर तुम्ही आम्हाला समजून घ्या. तर टाकून ना तुम्ही तर घरात आग लावा लागलंस. घरात आग लावायची ना, बिसराला फायदा करून द्यायचंस. तुम्ही कधी जय भीम सांगला, जय भीम म्हणजे एखादा आंबेडकर साहेबाचा सांगला असणार, तर ते आंबेडकर साहेबान संविधान लिहेल, तर ती जिराक जास्ती तर नाही, पण जिराक तर तुम्हाला माहीत पाहिजे. तुम्हाला तर अख्खा माहीत हवा, पण तुम्ही समाजाला अर्धाच सांगा ना, अर्धाच सांगा ना, समाजात तुम्ही फूट पाडा, समाजात तुम्ही आग लावा, ते आम्हाला आवडला नाही. तुम्ही एक दिवस काय करा, आम्ही तुमचा वेळ घेऊन आपण मोठा शो करू.
अशोक दादा नमस्कार. अशोक शिंगडा दादा, मोठा भाई उलगुलान ब्रिगेड महाराष्ट्र. मी सर्व सांगत नाही, पण दादा एकच, तुम्ही चांगले पण बोलले आणि थोडेसे चुकीचे पण बोलले. मला मनाला स्वतःला आदिवासी म्हणून खेद वाटतो, कारण तुम्ही पण एकच रक्ताचे आणि जिथं गेले तुम्ही मोर्चा काढला, रॅली काढली, ते पण आपलेच समाजाचे होते, एक रक्ताचे होते. त्यांचे काय भले चूक झाले असेल किंवा काय, परंतु संविधानाने डॉक्टर आंबेडकर साहेबांनी एकच सांगितलेलं आहे, माणूस म्हणून जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि कोणत्याही माणसाची जगताना मानव अधिकार 10 डिसेंबर 1947 रोजी जगाच्या 148 देशांनी मानव अधिकार घोषित केला. का तुम्ही मानवाच्या अधिकाराचा, मानव म्हणून जगण्याचा तरी निदान अभ्यास केला पाहिजेत होता दादा. कारण माणूस हा प्रत्येक जन्माला येणारा कोणत्याही जाती धर्माचा नसतो, माणूस म्हणून जगतो.
कारण समाज हा एक समाज असतो. कारण दादा, तुमचेही रक्त लालच आहे आणि जो कोणी अदर कास्ट असेल ते त्यांचेही रक्त एकच आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे घडवलं ते की कोणत्याही व्यक्तीस किंवा व्यक्तीवर माणसाची पायमल्ली होऊ नये आणि जे काही लोक धर्मांतर करत आहे असं नाही, ते सुखदुःखासाठी गेले असतील, काही असतील, परंतु त्यांनी धर्मांतर केलेलं नाही. सबळ पुरावा नसताना आपण रॅली काढता योग्य वाटत नाही दादा. म्हणून आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष भेटावं असं आमच्या मनात इच्छा आहे. कारण आपण लाईव्हमध्ये मोठा कार्यक्रम घेऊ आणि प्रत्येक आमच्याकडून तुम्हालासुद्धा पाठिंबा, तुम्ही आम्हालासुद्धा पाठिंबा देऊ शकता. कारण आपलं रक्त हे एक आहे आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्रत्येकालाच आहे. मानव अधिकार लिहिलं गेलं आहे, माणसाची पायमल्ली कधीच होऊ नये, माणसाचं हनन होऊ नये, म्हणून माणूस म्हणा जगण्याचा अधिकार प्रत्येकाला दिला पाहिजे. तुम्ही काम करता चांगलंच, पण थोडेसे चुकीचंही वाटलं, कारण हा धर्मांतर करतो, तो धर्मांतर करतो असं नाही. पूजा पाठ, प्रार्थना ही प्रत्येक माणसाला, प्रत्येक धर्माचा असो, त्याला कोणत्याही धर्माची पूजापाठ करायचा अधिकार आहे आणि तो ते करत असतील, चुकीचं नसतं. आणि ते करत असताना जर तुम्ही रॅली काढत असत, हे फारच दुःखद असं आहे. कारण या गोष्टीवरती तुम्ही तर्क वितर्क आणि अभ्यास थोडासा केला असता तर आपल्या समाजाला सुद्धा बरं वाटलं असतं, कारण तो समाजही आपलाच आहे. तुम्ही समजून झाला आणि प्रत्यक्ष आपण एखाद दिवस कार्यक्रम करू, लाईव्ह कार्यक्रम करू, तुम्हाला पूर्ण पाठिंबा असेल आणि 100% आम्ही करू. परंतु काहीतरी दोन गोष्ट तुम्ही चुकीच्या करताहेत, त्यालासुद्धा बसून तोडगा काढता येईल, एवढेच बोलतो आणि तुम्हाला सलाम ठोकतो.
धन्यवाद अशोक शिंगडा साहेब.